गाईज बघा, तुम्हाला मूर्ती दिसेल का नाही, मी थोडं थोडं दाखवायला ट्राय करतो. हा हे बघा, आईचं दर्शन झालेलं आहे गाईज.
आई एकवीरा माझी माझी उभी पाठीशी हाय. आई एकवीरा माझी उभी पाठीशी हाय.
हाय गाईज, मी विकी गणेश संते स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर प्रत्येक व्लॉगच्या शेवटला मी एकविरा माते की जय असं बोलत असतो, पण आजपर्यंत एकही व्लॉग एकविरेचा झालेला नाही आहे. तर फायनली आज तो दिवस आलेला आहे ज्या दिवशी मी एकविरेचा व्लॉग शूट करणार आहे. तर सीन असा आहे, महेश दादाचा मुलगा आहे विहान म्हणून, त्याचा काल बड्डे होता आणि आज आमचा एकविरेला जायचा प्लॅन झालेला आहे. I think त्याचे केस काढायचे आहेत असा काहीतरी सीन आहे. तर तिकडे जाऊन कळणार आहे आपल्याला काय आहे. तर हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. या व्लॉगमध्ये तुम्हाला एकविरा मातेचं दर्शन मी तुम्हाला करून देणार आहे. तर आज पहिल्यांदाच एकविरा आईच्या नावानेच या व्लॉगची सुरुवात करूया. एकविरा माते की जय. हा बघा, हा विहान आहे, याचा बड्डे होता काल आणि त्याचा बड्डेचा केक आता मी खातोय. तर काय त्यांचं जाम कलोत आलेला आहे. आम्ही आता निघत आहे, एकविरा चाललोय आणि इकडं गर्दी बघा आमची गौरी आहे. तर जाम गोंधळ चाललेला आहे. 8:30चा काहीतरी टाइम दिलेला, 10 वाजले, 10:30 व्हायला आलेत, तरी पण अजून काही निघत नाही. यांचा कलच चाललाय. तर बघू आता पुढे कसं काय ऍडजस्ट करू, आम्हाला जायला लागणार आहे. तुला काय बोलायचं आहे? रितेशला ओळखत असाल. आणि मागे पण जाम गर्दी आहे, नंतर दाखवतो तुम्हाला सगळ्यांना. हे बघा पूर्ण फॅमिली आमची आणि बघा मामी, आई वगैरे आहेत सगळे, दाखवतो. हा तू बोल काहीतरी.
आमच्या मुलाला सबस्क्राईब करा.
Thank you thank you thank you. आता आम्ही निघालेलो आहेत. नारळ फोडला? हा. तर आता आम्ही निघालेलो आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती एकविरा माते की. जर आता नवीन ब्लॉगर आलेला आहे आपल्याकडे रितेश. मला माझी झोप पूर्ण नाही झाली आणि घसा थोडा प्रॉब्लेम देतोय, मग आता नेक्स्ट ब्लॉग रितेशच कंटिन्यू करणार आहे. बोल रितेश, बोल काय तरी बोल बोल. आमचा ब्लॉगर काय बोलत नाही, मलाच ब्लॉग कंटिन्यू करायला लागणार असं दिसतंय मला. तुझा पेमेंट कट, 150 रुपये देणार होते, कट केले, 150 देणे वाला आता. आता आम्ही आलोय तलोजाच्या पुढे आहे, थोडा वेळ लागेल अजून, बघू किती वेळ लागतो ते सांगेल तुम्हाला.
पोचलेलो आहे एकविरेला आणि इकडे आम्ही एक रूम घेतला आहे आणि सगळं सामान वगैरे काढायचं चालू आहे. रितेश पण आहे बघा, रितेशने सगळ्या इकडे वरती गाद्या होत्या त्या काढल्यात आणि आम्ही आता थोडा थोडा सामान नेतोय. बघतो कसा काय कार्यक्रम येतो, तुम्हाला दाखवतो पुढे. हे दोन कोंबडे घेतलेले आहेत, आता याच्यावरती काय ते भंडारा वगैरे टाकणार आणि मग ते कापणार आहेत. तर गाईज आता आम्ही एवढी सगळेजण चाललोय वरती, बाकी आहेत ते तिकडे जेवण बनवत आहेत. आम्ही येईपर्यंत आम्हाला जेवण रेडी असेल आणि आता याचे केस काढायला आम्ही जाणार आहेत वरती. तर आता फक्त एकच गाडी घेऊन जायचं असं चाललंय, बघू कसं काय. आणि ह्यो आपला हिरो आजचा.
तडा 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 तडा.
<laughs> हा आता एवढे सगळे जण चाललेत गाडीमध्ये, आम्हाला जागा नाही, आम्ही चालत जाणार आहेत.
वर बस.
वरती बस. गाईस टोपी घेतली बघा मस्त, मामाने घेतली आहे, मी आणि रितेशने. थोडा ऊन आहे आणि इकडे आलोय तर एकविरेची आईची टोपी तर पाहिजेच, म्हणून आम्ही आता टोपी घेतली आहे. आणि पायथ्याशी पोचायला आलो आम्ही जस्ट, तिकडे मस्त दर्शन घेतो आणि मग जातो वरती. गाईज पायथ्याशी पोचलेलो आहे आणि मंदिराचं काम करायला घेतलं आहे. खूप दिवसांनी म्हणजे आलो आहे, महिने झाले असतील, त्याच्यामुळे आत्ता मला कळतंय की इकडे काम करायला घेतलं आहे. तर काय आहे बघा, पायथ्याशी आईची मूर्ती आहे इकडे एक आणि आतमध्ये अजून एक आहे. दर्शन घ्या मस्त तुम्ही पण, मी दर्शन घेतलं आहे, तुम्ही पण घ्या मस्त. हे बघा मस्त सुंदर अशी मूर्ती आहे. ही टोपली आहे, मला वाटतं मामीने डेकोरेशन केलं असेल. आमची मामी कुठे गेली, कल्पना मामी, हिने हे केलं असेल. आणि त्याच्यानंतर आता याच्यात टोपलीमध्ये विहानला बसवायचं आहे आणि इकडनं पूर्ण असा गड चढून न्यायचा वरतीपर्यंत. हा बघा मस्त त्याची सोय केली जाते बसायला मस्त.
आणला मोबाईल तुमच्या.
वरती टाकायला नाही काय
अबू बस कुलची बाबू कुलची.
बघा मस्त बसवलंय आणि वारी घातली त्याला.
टाईट कर लवकर.
अरे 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 ठेवत नाही वाटतं का, रडेल रडेल बिचारा.
नो नो नो
ओय रडायला लागला.
ये भारी दिसतो.
अरे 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 काही नाही वाटतं. एवढी सगळेजण आम्ही आता आलेलो आहेत आणि विहान जरा रडतोय, ऊन आहे वाटतं म्हणून तो टोपलीत नाही बसत आहे. तर आता बघू कसं काय चाललंय. इकडे सगळेजण पाया पडतात पायथ्याशी. इथे मंदिराचं काम बघू शकता तुम्ही, चालू आहे, इकडे काम चालू आहे आणि इकडे पायथ्याशी सगळेजण पाया पडतात. ते बघा विहानचं पण डोकं टेकवलं आणि आता आम्ही सगळेजण चाललोय वरती. तिला टोपल्यात टाकायचं आहे, ॲटलिस्ट 5 पायऱ्या तरी चढतोय का बघायचं, म्हणजे चढवायला पाहिजे. बसलाय.
पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान.
पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान.
गाईस, ते लोक जरा दमलेत, ते लोक थांबलेत. मी, रितेश आणि मामा आम्ही तिघ जण चाललोय पुढे.
गाईस पुरा दम निघलाय.
यावसच चढला आणि दम लागला तुला,
अजून अर्धा नाही झाला.
अजून अर्धा पण नाही झाला. तर आता चाललोय हळूहळू. सावली आली की जरा बरं वाटतंय, ऊन आलं की जरा चढायला प्रॉब्लेम होतोय. ते बघा अर्ध्यापर्यंत पोचलोय. तिकडनं गाड्या पण येतात अर्ध्या रस्त्यापर्यंत, आणि आम्ही जेवढं चालत आलो खालून, पण इथनं गाड्या येतात. तुमच्या प्रायव्हेट व्हेकल असेल तर तुम्ही घेऊन येऊ शकता. <clears throat> त्याच्यानंतर हे मार्केट आहे आणि इकडनं अजून आपल्याला थोडं वरती जायचं आहे. अर्ध्यापर्यंत आलो आहे, आता याच्याहून पुढे पण जायचं आहे आपल्याला चालत. गरमी भरपूर आहे म्हणून आम्ही आता उसाचा रस पितोय. बाबू आहे, मी आहे, मावशी आहे, मामा आहे. मामाचा पिऊन झालाय. आम्ही आता पितोय जरा उसाचा रस, थोडा थंड होतोय. उसाचा रस पिऊन झालेला आहे. आणि आता इकडे मस्त शेड आहे वरती बघू शकता. तर चालायला जरा बरं वाटतंय, नाही तर उन्हामध्ये हालत जरा खराब होते. यायचं असेल तर मस्त सकाळी सकाळी या, नाही तर संध्याकाळी या. तुम्हाला म्हणजे चढायला वगैरे त्रास होणार नाही. ऊन असल्यामुळे जरा थोडासा त्रास होऊ शकतो तुम्हाला. तर आता इथे शेड आहेत म्हणून जरा बरं वाटतं आम्हाला. हळूहळू चाललो आम्ही पुढे. कुठे आलो आहे बघा आता आम्ही, श्री एकविरा पाचपाई पादुका मंदिर इकडे आलो. आता इकडे आतमध्ये जाऊन दर्शन घेतो आणि मग नंतर वरती चढायचं आहे आम्हाला.
आयलो पायाशी आई तुझे, घे मना पदरान ग, घे मना पदरान. पालखीला नाचून गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
<laughs> मावशी बघा इथे, आणि आम्ही बघा केवढा वरती चढलोय. व्ह्यू बघा इकडचा कसला भारी वाटतोय. तिथून आम्ही चढलोय, आता आम्ही एवढा वरती आलोय. आता थोडाच बाकी आहे पोचू. तर गाईज फायनली आपण पोचलेलो आहे वरती. आणि हे <coughs> लेण्या तुम्ही बघू शकता आणि हे आपल्या लाडक्या एकविराईचं मंदिरही तुम्ही इकडे बघू शकता. दर्शनासाठी जाणार आहोत आम्ही आतमध्ये, पण थोडा वेळ त्यांच्यासाठी थांबतोय, थोडेफार फोटोज वगैरे काढून घेतो इथे. आणि ते आले की आम्ही नंतर दर्शनासाठी आतमध्ये जाऊया. आणि परत त्या वियांचे केस पण काढायचे आहेत, तर ते पण तुम्हाला मी दाखवेल. बघू किती रडतो अजून. तर गाईज थोडी म्हणजे आतमध्ये ना दर्शनासाठी गर्दी आहे, तर म्हणून आम्ही थोडा पुढे येऊन दर्शन घेतोय. नंतर मग आम्ही फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे शूट करू. ते पण त्यांना थोडा वेळ लागेल, त्याच्या आधी आम्ही दर्शन करून घेतोय. मावशीने काय ओटी घेतली का? मावशीने आता ओटी घेतली इकडे आणि मामाने पण तिकडे घेतली आहे. तर आता लाईन पण दाखवतो, जाम जास्त लाईन आहे आज. काय आज आता संडे नाही तरी पण गर्दी आहे भरपूर. बघूया आता पुढे किती वेळाने दर्शन होते.
जरा बोलायला त्रास होतोय कारण घसा माझा खराब झालाय. तर आता चाललोय इकडनं. आता मागे तुम्ही इकडे गर्दी बघू शकता, भरपूर गर्दी आहे. तर चला, 2:15 वाजल्यात, आपल्याला दर्शन किती वाजता भेटतोय ते बघूया. आता गर्दी बघा, तुम्हाला दाखवतो किती आहे हे बघा. तरी पण इकडचे सगळे रिकामे आहेत, संडेला हे पण भरतात सगळे. आता हळूहळू हळू चाललोय आम्ही पुढे, किती वेळ लागेल काय माहिती. इकडे एक देवी आले अंगात, आता आमच्या या समोरून गेले आणि आता इकडे बघा अंगात देवी आले. आता ते जाऊन देवीच्या इथे जाऊन शांत होणार ते लोक. आता 2:45 झालेले आहेत आणि अजून अर्ध्यापर्यंत पोहोचलेलो आहोत आम्ही. असं वाटतं 3:15च्या आसपास किंवा 3:30च्या आसपास आम्हाला दर्शन भेटणार आहे. अजून जेवायचं पण आमचा बाकी आहे. इकडनं दर्शन घेणार, त्या बाबूचे केस काढणार. केस काढलेत की नाही मला नाही माहिती, पण आता इकडनं दर्शन घेऊन बघणार बाहेर काय, फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे. जेवढा चढलो तेवढा खाली परत उतरायचं आहे आणि मग जेवायला जायचं आहे. म्हणजे मला असं वाटतं जेवायला 4, 4:30 वगैरे पण होऊ शकतात. भूक तर लागली आहे, बघूया कसं काय पुढे. ही पन्नू बघा इकडे चढले वरती आणि आमचे बाकीचे मेंबर पण आलेले आहेत इकडे, अजून थोडे पुढे आहेत इथे आणि इथे बसलेले पण आहेत. 3 वाजलेत आणि आत्ता कुठे आम्ही जस्ट पोहोचायला आलो. अजून 4-5 लाईन बाकी आहेत आणि आता आम्ही चाललोय हळूहळू. हा रितेश बघा, 3:15 मॅक्सिमम 3:30 पर्यंत दर्शन व्हायला पाहिजे आमचं. हे बघा छोट्या छोट्या लाईन येतात, हे जास्त मोठ्या नाही आहेत. काय आता पोहोचत आलोय. ही एकवीरा आईचा बॅनर तुम्ही बघू शकता, जस्ट एकच लाईन आहे. आणि आता इकडनं शिड्या चढून वरती जायचं आहे, मग आपल्या आईचं आपल्याला दर्शन होईल.
नाही आठवण करी तुझी गाई, नाही आठवण करी तुझी गाई, जीव लाव त्यांना एकविराई. नाही आठवण करी तुझी आई, जीव लाव त्यांना एकविराई.
फायनली आता आपण पोहोचणार आहोत मंदिरात दर्शनासाठी. आलोय ते थोडेफार नंबर आहेत पुढे, मग आपलाच नंबर येईल. तुम्हाला पण मस्त दर्शन घेऊन देतो, मी पण मस्त दर्शन घेतो. फक्त शूट करून देतात, देत नाही ॲक्च्युली, पण कोणी कोणी करतात शूट. तर बघूया, आज गर्दी आहे त्याच्यामुळे काय बोलतात, शूट करून देतात नाही देतात माहीत नाही, पण बघतो मी ट्राय करतो गपचूप शूट करायला. 7-8 नंबर आहेत पुढे, ते पण चालत पटापट पटापट. आणि इथे तर लिहिलेलं तर आहे की शूटिंग बिटिंग नाही करू शकत, पण तरी आपण गपचूप काढूया. मी पण दर्शन घेतो मस्त, एवढा लांब आल्यावर दर्शन तर पाहिजे आपल्याला एकविरा आईचं. तर गपचूप गपचूप काढतो, थांबा जरा, चांगला काढा. मस्त कॅमेरा पकडायला. हा घे, काढ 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 दे घे.
आई एकवीरा माझी माझी उभी पाठीशी हाय. आई एकवीरा माझी उभी पाठीशी हाय. आई एकवीरा माझी उभी पाठीशी हाय.
सर गाईज मस्त दर्शन झालं, तुम्हाला पण चांगलं दर्शन देता आलं. आता मी छोटीशी टिकली लावली आहे आणि ह्याने तर पूर्ण डोका आपटलाय, चांगलं आहे तेवढा. तर आता दर्शन वगैरे घेऊन झाले आहेत. आता पुढे आपण शोधूया ते आपले बाकीचे मेंबर आहेत मागे. पुढे आपण याचे काय तुझं नाव, विहान आहे, विहानचे केस काढलेत का ते बघूया. तो कुठे आता त्याला शोधूया आधी. गर्दी कमी झाली आहे, आम्ही आलो तेव्हा थोडा पूर्वीपासून लाईन चालू होती. आणि आता बघू शकता तुम्ही आमची माणसं अजून आहे तिकडे वाटतं गेली का आता जस्ट वर गेले तिकडनं.
हा गेले आतमध्ये.
आणि आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आता इकडनं दर्शन घेऊन बाहेर आलोय ना, तर आधी इकडे पण एक होतं, तिकडे पाया पडायसाठी आहे देवी एका काहीतरी आहे वाटतं. तर त्याच्यानंतर हे बंद केलं आहे, सध्या काम चालू आहे ना त्याच्यामुळे यांनी बंद केलं आहे.
ऐलो पायाशी आई तुझे घे मना पदरान ग, घे मना पदरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
हे वरून बघा एकदा कसं वाटतंय. आम्ही कुठून आलो रे बाबा, तिकडनंच कुठनं तरी आलोय खालून, केवढा चढून आलोय बघा. हे बघा इकडे चढून फायनली ते आलो दर्शनासाठी. आणि ही पूर्ण गँग, यांचं दर्शन आता झालेलं आहे आणि यांचा ट्रान्झिशन व्हिडिओ बनवायचा बाकी आहे, तो बनवूया आम्ही, बनवता तो थोड्या वेळात. तर गाईज दर्शन सगळ्यांचं झालेलं आहे, आम्ही सगळे बाहेर आलेलो आहेत. एकविरा माते की जय. तर गाईज दर्शन बिर्शन घेऊन खाली उतरलोय. खाली म्हणजे मिडवेला असं बोलू शकतो आपण. मध्ये तिचे पार्किंग आहे ना, इकडे मागे बघू शकता, इकडे पार्किंग आहे, तिकडे गाडी आली आहे घ्यायला. आणि थोडीशी शॉपिंग केली आहे मी, प्रसाद घेतला आहे आणि एक किचन घेतलं वगैरे. तर आता गाडी कुठे आहे ते बघायला लागेल. आणि आम्ही आता गाडीने खाली जाणार आहेत. जाम भूक लागले, किती वाजले, 4 वाजलेत आणि जेवणाचा टाईम पण निघून गेला. आणि आता खाली जाऊन बेकार जेवणार आहे. तू पण ना, तुला पण भूक लागले ना? आम्हाला दुकानात जाम बेकार भूक लागले, खाली जाऊन मस्त आता जेवता. आणि विहानच नाही ना, माझं नाव विसरतो मी सारखा सारखा. हां, तो विहान कुठे आम्हाला भेटला नाही वरती, तो गेला उतरला खाली. तर आता खाली जाऊन बघूया कसा केस काढल्यावर कसा दिसतोय. गाडीमध्ये बसलोय, आता जाणार आहे खाली. पटकन जातो आणि पटकन जेवून घेतो. सगळ्यांना बसलेत बघा. तर चला खाली जाऊया. सगळ्यांची एनर्जी संपली, जेवून एनर्जी येणार आहे. मस्त आता जातो आणि जेवतो. इकडं मामा मटन आहे का? मटन काहीच मटन झालंय बघा मस्त. मामा साहेब बनवलंय. इकडे एवढी सगळी मंडळी आहे. हे कुक आहेत, यांनी सगळ्यांनी हा मटन बनवलेला आहे. त्याच्यामध्ये काय बघू, येन का कोंबडा? आईला हे कोंबडा बघा काय, मग तुम्हाला दाखवलं ना तोच कोंबडा आहे हो. आणि तिकडे आपला मटण आहे. मावशीने शुद्ध शाकाहारी भाजी घेतलेली आहे बघा, मावशीने बटाट्याची भाजी घेतली आणि या भाकरी. आणि या का मामी, what is दिस? पुऱ्या पुऱ्या, या पुऱ्या आहेत. आणि हे लोक बघा इकडे कोकम सरबत पितात. हा हे कोकम सरबत आहे काही, हे लोक प्यायला भेटतात बघा मस्त आरामात. आई बसली आहे बघा मस्त. आई जेवली का? जेवली आई. भाजी खाल्ली का? नॉनव्हेज नाही खाल्लात? आईने भाजी खाल्ली, व्हेज खाल्लाय. आणि इकडे नॉनव्हेज चालू आहे. नाही जेवली? अरे बाबा अजून नाही जेवली. आणि इकडे वहिनीकडचे आहेत वाटतं आई, आणि माहीत नाही मला कोण आहेत. आणि हे बघा बाबू 5 वाजायला आलेत आणि आता आम्ही जेवायला बसलोय. जेवायला बघा कोलंबी आहे, मटण आहे, पुरी, भाकरी, कांदा, लिंबू. मला जाम भूक लागलेली आहे, कोंबड्याच्या मटणासाठी थांबू नाही शकत, म्हणून जे आहे तयार त्याच्याशी आम्ही आता जेवतोय. साक्षी बसले तिथे, मी आहे आणि आता पटकन जेवतोय. आता किती वाजल्यात? सव्वा सहा झालेत. माझी केस बघा कशी झालेत. जिनूला काहीतरी घ्यायचं आहे इकडे, तिला माहीत नाही काय घ्यायचं आहे, नाव नाही माहीत म्हणजे काय घ्यायचं आहे. तर ते आम्हाला शॉपमध्ये घेऊन आले, पूर्ण पायथ्याशी आलो आम्ही, रितेश, मी आणि जिनू. आता जाऊन बघतो काय घ्यायचं आहे. तर दमलोय चालून चालूनच, आणि <clears throat> मला घसा थोडा सकाळपासून प्रॉब्लेम देतोय, त्याच्यामुळे जास्त काही शूट नाही केलं आहे मी आणि त्याच्यामुळे जास्त काही बोलू पण नाही शकत.
मला विक्सची गोळी खाऊ शकतो.
तर हा स्टेप्सिल्स खाल्ले मी.
विक्सची गोळी आता मी बोलते.
हा बोल.
विक्सची गोळी खाऊ शकतो.
विक्सची गोळी खाऊ शकतो मी. स्टेप्सिल्स खाल्लेत पण तेवढा काय असर करत नाही ते, जास्त काय बोलायला भेटत नाही.
नाही माझ्याजवळ असेल का? याजवळ काय असते?
बघू काय घ्यायचं आहे तुम्हाला दाखवतो मी.
बाबा बाबा किती बाई.
तिने बघा काय खाण्यासाठी घेऊन आलोय. हे बघा, हे आमच्याकडे पण भेटत पूर्ण.
ते आमच्या किराण्याच्या दुकानावर पण भेटतात.
हे बघा पायथ्याशी आलोय रूमपासून हे घेण्यासाठी. ही जिनू.
1 2 3 4 5 6 7
3 4 5 6 7 8 9 10.
8 9 10.
हा 10 घेतले. हे घे पैसे. 20 रुपयाला एक गाईस.
माझ्याकडे कुठे?
बघा डेंजर काम आहे यांचा. हे बघा आमच्या रूमच्या बाजूच्या टर्नला या शॉपमध्ये पण होतं ते, आणि या आम्हाला पायथ्याशी घेऊन गेली हे घेण्यासाठी. एवढा चालवला बघा, तिला नाव नव्हतं माहीत, तिने आम्हाला पायथ्याशी घेऊन गेली. हे बघा या शॉपमध्ये पण आहे, दिसतंय ना तुम्हाला पण? हे बघा कवरा चालवला तुम्ही आम्हाला फुकाट. सांग
मला मजा आलं ना, म्हणून मी चालवला.
त्याचा 2 किलो वजन कमी झाला बिचाऱ्याचा. बघितला, तुझ्यामुळे 2 किलो वजन कमी झालं त्याचा.
मग तुला मी वजन कमी करून दिला ना, तुला वजन कमी करायचं होतं.
चालून चालून माझा नव्हता, त्याचा झाला. बाबा उडतो भावेत.
नको नको,
जिनू काहीतरी बोलते बघा, काय बोलते?
मी काही नाही बोलत.
जिनूने घेतलेला आहे विहानला. आता बघा मस्त आहे एकदम शांत, आणि ते लोक मस्त खेळतायत. त्याला समजला आवर यो. <laughs> आणि आता आम्ही सामान ठेवतो सगळा. इकडे बघा, हा चढलाय वरती रितेश, त्याला गाद्या ठेवायला सांगितलेत.
आम्ही ह्याची टकलू करायला आलेलो.
आणि टकलू झाला. आता बघा कसला भारी खेळतोय. ओय, सगळा सामान ठेवा ठेवी चालू आहे आमचा. इकडे बघा यांचा मेकअप चालू आहे. आणि आता आम्ही आता निघणार आहोत. हा बघा शूटर. तर गाईज आता इकडनं निघतोय, आम्हाला 6:45 झालेले आहेत आता इकडनं निघायला.
ए नाही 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 नाही, कुठे गेला तू?
काय नाही नाही,
टाकला.
तर आता इकडनं निघतोय, 6:45 झालेले आहेत. मस्त आजचा ब्लॉग मस्त झाला असेल असं वाटतंय, कारण जास्त मला काय बोलायला पण नाही भेटलं, माझा घशाचा थोडा प्रॉब्लेम होता. पण एकविरा माझे दर्शन एक नंबर झाले, तुम्हाला पण दर्शन दिलं, मी पण दर्शन घेतलं मस्त. आणि बाबूचे केस वगैरे सगळे काढून झाले, मस्त वाटलं फॅमिलीसोबत. आज खूप दिवसांनी आलोय आणि खूप छान असा झाला प्रवास. तर I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एकविरा माते की जय.